दोन दिवसापूर्वी तलावाच्या बाजूला एक तास भाजपवाल्यांची हंडी चालू होती आणि आज भाजपवाल्याची हंडी नाही मिळत. ही हंडी बहुजन विकास आघाडीची आहे म्हणून साहेब बंद करायला आलेत. साहेब, तुम्ही त्यांच्यावर केस करून दाखवा. एक वाजता का परवा दोन दिवसापूर्वी त्यांच्यावर केस दाखवा आम्हाला पहिला.
हे आम्हाला शिकवतात की कायदा भारतीय जनता पार्टी मोडते. विवांता कांडमध्ये कोणी कायदा मोडला? नगरसेवक प्रशांत राऊत ज्यांनी भारतीय जनता पार्टीवरती जो आरोप केला ती आगरी सेनेची दहीहंडी होती. आमदार साहेबांना तिथे बोलवलं होतं, त्यांच्या पायाखालची वाळू सरकायला झाली चालू झालेली आहे. तसंच प्रशांत राऊत स्वतः भारतीय जनता पार्टीमध्ये येण्या येण्यासाठी इच्छुक आहेत, धडपड करत आहेत, पण भारतीय जनता पार्टीने सांगितलेलं आहे की प्रशांत राऊतला आम्ही कदापि पक्षामध्ये घेणार नाही.
काही दिवसांपूर्वी एक पेनड्राईव्हचा विषय काढला होता, त्याचं काय झालं?
हे बघा, ह्या गोष्टी वेळेनुसार आम्ही वरिष्ठांकडे दिलेल्या आहेत. आर्थिक गुन्हे शाखेकडे सुद्धा आम्ही देणार आहोत. काम सुरू आहे, थोड्या दिवसामध्ये टप्प्यात टप्प्यात.
आपण पाहताय Top ten Maharashtra News. दोन दिवसापूर्वी दहीहंडी उत्सव Vasai Virar शहरामध्ये थाटामाटात साजरा केला गेला. सोळा ऑगस्ट रोजी पावसाची सततधार सुरू होती, तरी देखील काही आयोजकांनी नियमांचं उल्लंघन केलं. पोलिसांनी जे प्रतिबंध लावून दिले होते ते पा- पालन कित्येक गोविंदा पथकांनी केलं नाही. प्रशांत राऊत यांनी थेट भारतीय जनता पार्टीवरती आरोप देखील केलेले आहेत की चार दिवसापूर्वी भारतीय जनता पार्टीच्या वतीने सराव शिबिर सुरू होता आणि ते बारा वाजेपर्यंत सुरू होता. त्या ठिकाणी पोलीस गेले नाहीत कारण तिथे आमदार Rajan Naik होते. परंतु बहुजन विकास आघाडीच्या कार्यक्रमात पोलिसांनी येऊन दहीहंडीचा कार्यक्रम बंद केला असा आरोप आता बहुजन विकास आघाडीचे माजी नगरसेवक प्रशांत राऊत यांनी केलेला आहे. मांजरेकर साहेब, Top ten Maharashtra News चॅनलमध्ये आपलं स्वागत.
नमस्कार नमस्कार.
प्रशांत राऊतांनी भारतीय जनता पार्टीवरती आरोप केलेले आहेत की भारतीय जनता पार्टी जाणीवपूर्वक हे सगळं करते, काय उत्तर द्याल तुम्ही?
हे बघा, कायदा हा सर्वांना सारखा असतो. कायद्याचं पालन करणारी पार्टी म्हणजे भारतीय जनता पार्टी. हे आम्हाला शिकवतात की कायदा भारतीय जनता पार्टी मोडते. विवांता कांडमध्ये कोणी कायदा मोडला? आज असे किती इथे दादागिरी दादागिरीची गुंडाशाही कोणी केली? हे कायद्याच्या विरुद्धच केलेलं आहे. दुसरी गोष्ट, जे माजी नगरसेवक प्रशांत राऊत ज्यांनी भारतीय जनता पार्टीवरती जो आरोप केला की चार दिवसापूर्वी भारतीय जनता पार्टीची मनवेलपाड्याच्या सामनी दहीहंडी होती, मुळात हे आपल्याला सांगतो त्यांचा अभ्यास कच्चा आहे. ती भारतीय जनता पार्टीची दहीहंडी नव्हती, ती आगरी सेनेची दहीहंडी होती. आणि तिथे आयोजकांनी आम्हाला तिथे बोलवलं, आमदार साहेबांना तिथे बोलवलं होतं, म्हणून आमदार साहेब साडेआठ ते नऊ वाजता ह्या दरम्यान त्या दहीहंडीच्या तिथे आले होते. राहिला विषय, पोलीस आपली कारवाई करतायत.
सुप्रीम कोर्टाचा आदेश आहे, दहाचा टायमिंग दिलेला आहे, त्याचं सर्व पक्षांनी पालन करायला पाहिजे, आयोजकांनी पालन करायला पाहिजे होती. पण परंतु आतला आता तुम्हाला सांगतो, बहुजन विकास आघाडीचे कित्येक नगरसेवक भारतीय जनता पार्टीमध्ये पक्षप्रवेश केलेला आहे. दुसरीकडे ईडीची धाड पडत आहे, त्यांच्या पायाखालची वाळू सरकायला झाले चालू झालेली आहे. त्यांना फक्त एकच दिसतं की भाजप भाजप भाजप. आपल्याला माहीतच असेल की आमदार साहेब चांगलं काम करत आहेत, खासदार साहेब चांगलं काम करत आहेत. बहुजन विकास आघाडीचे काही नगरसेवक काही दिवसात दिवसातच भारतीय जनता पार्टीमध्ये पक्षप्रवेश करणार आहेत. यांची भीती त्यांना माहिती आहे की येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये आमचा काहीच उरलं सुरलं आहे तेही जाणार आहे, त्याची भीती त्यांच्या मनामध्ये आहे. म्हणून म्हणून चुकीचे आरोप भारतीय जनता पार्टीवरती करत आहेत.
एकीकडे तुम्ही असं म्हणतात की त्यांच्या पक्षाला गळती लागलेली आहे आणि दुसरीकडे ते असं म्हणतात की तुमच्याकडे चेहरा नाही.
हे बघा, आमच्याकडे चेहरा नाही बोलतात, खासदार निवडून आमचा आला, आमदार निवडून आमचा आला. येणाऱ्या महानगरपालिकेमध्येही आमच्याकडे एकशे पंधरा उमेदवार आहेत, परंतु बहुजन विकास आघाडीवरले नाराज नगरसेवक भाजपमध्ये येत आहेत. याचा अर्थ असा नाही की त्यांना तिकीट दिलं. पक्ष आमच्या सगळ्या बाजू कार्यकर्त्याला, जुने नवीन कार्यकर्त्याला घेऊन चालणारा पक्ष आहे. भारतीय जनता पार्टीमध्ये दुसऱ्या पक्षातून जर नगरसेवक आलेत किंवा दुसऱ्या पक्षातून कार्यकर्ते आलेत, आमचा पक्ष मोठा होण्यासाठी आम्हाला का-, कार्यकर्त्यांना घ्यावाच लागेल. तसंच प्रशांत राऊत स्वतः भारतीय जनता पार्टीमध्ये येण्या, येण्यासाठी इच्छुक आहेत, धडपड करत आहेत, पण भारतीय जनता पार्टीने सांगितलेलं आहे की प्रशांत राऊतला आम्ही कदापि पक्षामध्ये घेणार नाही.
खूप मोठा खुलासा करताय तुम्ही. प्रशांत राऊत भारतीय जनता पार्टीमध्ये येण्यासाठी इच्छुक होते, तशा गाठीभेटी पण त्यांनी घेतल्या का?
हा आपल्याला आपल्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून आमच्यापर्यंत आलेला आहे. आतली खबर आम्हाला आहे की प्रशांत राऊत इच्छुक आहेत, पण भारतीय जनता पार्टीने त्या प्रशांत राऊतसाठी दरवाजा बंद केलेला आहे. आपल्याला हे कायदा आम्हाला शिकवणार की कायदा भारतीय जनता पार्टी मोडतात. विवांतामध्ये भारतीय जनता पार्टीची मीटिंग होती, त्याच्यामध्ये मारामारी करायला कोणी सांगितली होती? हा कायदा त्यांनी मोडला होता. इथे गुंडागिर्दी, कारगिल नगरला पस्तीस वर्ष ज्यांची सत्ता आहे, दहा वर्ष जे महानगरपालिकेमध्ये नगरसेवक आहेत, कारगिल नगरला बघावं किती गर्दी, किती गर्दुल्ले आहेत ते, किती चर्शी आहेत ते, कोणी पाळले त्यांना? नगरसेवक कोणाचे होते? अनलिगल बांधकाम कोणी केलं? या सगळ्या गोष्टीचा तपास काही दिवसात ईडी करणार आहे, याची भीती त्यांना आहे.
तुम्ही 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 काही दिवसांपूर्वी एक पेनड्राईव्हचा विषय काढला होता, त्याचं काय झालं?
हे बघा, ह्या गोष्टी वेळेनुसार आम्ही वरिष्ठांकडे दिलेले आहेत.
म्हणजे तुमचं काम सुरू आहे.
हा, आर्थिक गुन्हे शाखेकडे सुद्धा आम्ही देणार आहोत. काम सुरू आहे, थोड्या दिवसामध्ये टप्प्या टप्प्यात, एकदम काम कारवाई नाही.
मी असं ऐकलं की पहिली लिस्ट तुमच्याकडे आलेली आहे, पहिल्या लिस्टची नावं तुमच्याकडे आलेली आहेत.
सर्व माझ्याकडे रेडी आहे. काम करायचं फिट, पण टप्प्या टप्प्यामध्ये. वेळ आली त्यावेळेला सर्व समजेल आणि आपल्या माध्यमातून आपण जनतेला दाखवावं.
दहीहंडीच्या उत्सवामध्ये त्या दहीहंडीमध्ये त्यांनी लोकांना संदेश देण्याचा प्रयत्न केला. त्यांनी असं असंही सांगितलं की ईव्हीएम मुळे आमचे Hitendra Thakur हरले. त्याला काय उत्तर द्याल?
हे बघा, पस्तीस वर्ष म्हणजे दोन हजार एकोणीसला आमदार झालेत, त्याच्या आधी दोन हजार पंधराला नगरसेवक झालेत, दोन हजारला चौदाला आमदार त्यांचे झालेत, दोन हजार नऊला नगरसेवक झालेत, दोन हजार नऊला आमदार झालेत. तेव्हा ईएम मध्ये काय घोटाळा नव्हता. हारल्यावरती त्यांना असं वाटलं की ईएम मध्ये घोटाळा आहे म्हणून. हे बघा, हे सगळं खोटं आहे. स्वतः जिंकायचं तेव्हा ईएम चांगली, स्वतः हारलं की ईएम वरती दोष द्यायचा. ते राहुल गांधीकडनं शिकलेले आहेत, पप्पूकडनं.
आता येणाऱ्या Vasai Virar शहर महानगरपालिका निवडणुकीत मांजरेकर यांच्या निशाणावरती प्रशांत राऊत असणार की दुसरे कोण असणार? कोणाच्या सोबत लढायला तुम्हाला आवडेल?
मी असं बोलतो की मी त्यांना आवाहन करतो की प्रशांत राऊतने माझ्या सामने उभं राहावं आणि जिंकून दाखवावं.
दहीहंडीच्या दिवशी जे काय झालं त्याच्यामुळे प्रशांत राऊतांची फजिती झाली का?
हे बघा, त्याच्या कर्माची फळं त्यांना भेटणारच. लोक काय बोलतात, पब्लिक काय बोलते हे लोकांना माहितीच आहे. त्याच्यामुळे मी बोलायची काही गरज नाही. दाखवायचे त्यांचे दात वेगळे आहेत आणि खायचे दात वेगळे आहेत.
धन्यवाद मांजरेकर साहेब.
धन्यवाद.
दहीहंडीच्या दिवशी मनवेलपाड्याचे माजी नगरसेवक प्रशांत राऊत यांची दहीहंडी साडेदहाच्या नंतर थांबवण्यासाठी त्या ठिकाणी पोलीस आले. त्यावेळेला प्रशांत राऊत यांनी पोलिसांशी वाद घातला. आता या विरोधात विरार पोलीस प्रशांत राऊत यांच्यावरती गुन्हा दाखल करतील का हे पाहण्यासारखं ठरेल. परंतु त्या दिवशी सततधार पावसाची सुरू होती. असं असताना आयोजकांनी माणुसकी दाखवून सलामी न घेता त्या गोविंदा पथकांना बक्षीस दिलं पाहिजे होतं. परंतु आजकालचे जे आयोजक आहेत ते स्वतःची पोळी भाजण्यासाठी, स्वतःचा प्रचार करण्यासाठी दहीहंडी सणाचा उत्सव साजरा करतात. या सर्व विषयी आपलं काय मत आहे कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. Top ten Maharashtra news, Vasai Virar.